शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर रब्बी हंगामातील जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स बघायला मिळतील. तर या जिल्ह्यांकरिता 3499 कोटी 84 लाख 11 हजार रुपये आलेले आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. तर आता राज्यातील जे काही अतिवृष्टीचे जे काही पैसे आहेत ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. Ativrushti व पुरामुळे आपत्ती उद्ध्वस्तलेली आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांचे शेतपीक नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्यहानी, पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू, साहित्य, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्ता, तर याबद्दल जे काही अतिवृष्टीचे जे काही भरपाई आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी जे काही पॅकेज इथं आलेलं आहे, प्रति हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टर जर असेल तर 30,000 रुपये, 3च हेक्टरची मर्यादा आहे, 3 हेक्टर असेल तर 30,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा. तर आता यांकरिता जो काही निधी इथं 3499 कोटी 84 लाख 11 हजार एवढा निधी आलेला आहे, जे की रब्बी अनुदान आहे. तर रब्बी अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. 3499 कोटी 84 लाख 11 हजार जे की Ativrushti जे काही रब्बीचं अनुदान आता या जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता हे जे अनुदान आहे ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवलेले आहे. तर आता ज्यांना कोणाला पैसे मिळालेले नसेल तर अशांनी तक्रार करून देखील इथं पैसे मिळवता येणार आहे. 3499 कोटी 84 लाख 11 हजार जे की पैसे खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पैसे पाठवलेले आहे. लगेच तुमचं बँक खातं तपासा. त्यानंतर याचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता इथं आपण पाहणार आहे कोणकोणते यामध्ये जिल्हे आहेत, कशा पद्धतीने इथं चेक करायचे ते देखील पाहणार आहे. तर आपल्या जर तुम्ही Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आता यामध्ये जे की सर्वप्रथम पहिला जो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, तर जून ते सप्टेंबर 2025 प्रस्तावाची दिनांक आहे 3/11/2025. बाधित शेतकऱ्यांची जे काही संख्या आहे यामध्ये 6,88,345. तर या जिल्ह्यांकरिता सर्व जिल्हे यामध्ये मी काही जेवढे जिल्हे सांगत आहे त्या सर्व जिल्ह्यात भरपाईची रक्कम 3499 कोटी 84 लाख 11 हजार जमा होणार आहे. तर वाटप देखील सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये 6,88,345 शेतकरी आहेत. 2 नंबरला ते हिंगोली, जून ते सप्टेंबर 2025 प्रस्तावाची दिनांक आहे 3/11/2025. बाधित शेतकऱ्यांची जे काही संख्या आहे यामध्ये 2,97,709. किती आहे? 2,97,709.
त्यानंतर येथे नांदेड जून ते सप्टेंबर, तर यामध्ये प्रस्तावाची दिनांक 3/11/2025 आहे. तर यामध्ये बाधित शेतकऱ्यांची जी काही संख्या इथं आलेली आहे 7,80,327. तर आता यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे. यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा झालेले असेल. तर ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळालेलेच नसेल तर अशाने देखील कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे जालना जून ते सप्टेंबर, तर प्रस्तावाची दिनांक आहे 3/11/2025. तर या जिल्ह्यांमध्ये 6,21,388 शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता त्यानंतर आता हे जिल्हे झालेले आहेत. त्यानंतर इथे पुणे, पुणेमधील येथे सोलापूर, सोलापूरमध्ये जे ऑगस्ट ते सप्टेंबर, तर प्रस्तावाची दिनांक 3/11/2025. बाधित शेतकऱ्यांची जे काही संख्या आहे 7,82,127. तर आता टोटल मिळून जे काही यामध्ये सोलापूर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बीचे जे काही अनुदान आहे ते वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये 3,499 कोटी 84 लाख 11 हजार रुपये जे काही फक्त या जिल्ह्यांमध्ये सोलापूर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमध्ये आता वाटप देखील सुरू झालेलं आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुम्हाला मिळाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर त्या संदर्भातचा हा जो काही लेटेस्ट म्हणजे नवीन GR इथं आलेला आहे. Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अनुदानाबद्दल त्याचप्रमाणे Ativrushti चे पैसे मिळालेले नसेल तर ते कशा पद्धतीने मिळवायचे आहे सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. तर आता 3,499 कोटी 84 लाख 11 हजार जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 10,000 रुपये प्रति हेक्टरी म्हणजे 3 हेक्टर असेल तर 30,000 रुपये, 2 हेक्टर असेल तर 20,000 रुपये, 1 हेक्टर असेल तर 10,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे जून ते सप्टेंबर 2025. तर या कालावधीमध्ये Ativrushti, पूर व बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तुमच्या खात्यामध्ये किती जमा झाले कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.